जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपण 1600 मीटरचा वर्कआउट इंस्टाग्रामला सांगत होतो, पण आता आपण Run With Vivek या यूट्यूब चॅनलवर सांगणार आहे. आणि हा वर्कआउट गेले जवळपास आपण महिनाभर झालं 1600 मीटरचा वर्कआउट सांगत आहे. आणि ह्या व्हिडिओ तर मी डेलीचे व्हिडिओ टाकणार नाही, याच व्हिडिओमध्ये सगळे वर्कआउट देईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नोट डाऊन करा वर्कआउट. आणि हा वर्कआउट आपल्याला 2 आठवडे फॉलो करायचा आहे. तर जास्त वेळ न घेता वर्कआउट स्टार्ट करूया. बघा आपल्याला काय काय करायचं आहे. आपलं फिक्स आहे पेस रन. तर पेस रन आपल्याला करायचं आहे, जास्त करायचं नाही मित्रांनो, फक्त आपल्याला 1600 मीटरचा वर्कआउट आहे, जास्त मायलेज उपयोगाचा नाही. आपल्याला पहिल्या दिवशी सोमवारी करायचं आहे 4 किलोमीटर पेस रन, पर किलोमीटर 4 मिनिटांना, 4 8 12 16, 16 मिनिटाचा हा वर्कआउट होईल. 16 मिनिटाचा 4 किलोमीटर झाल्यानंतर एक 7 मिनिटाची रेस्ट घ्यायची आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला 400च्या 2 रिपिटेशन करायचे आहेत आणि त्याचा पेस राहील आपला 1:25 1:25. मित्रांनो आता भरती जवळ आलेली आहे, आपल्याला थोडं थोडं स्पीड करायचं आहे. नोव्हेंबरमध्ये TA सुद्धा आहे आणि अग्निवीरसुद्धा जवळ आलेली आहे. तर आपल्याला थोडं स्पीड सेशन आहे, हा वर्कआउट थोडा हार्ड राहील आणि आपल्याला ट्राय करायचा आहे 2 टाईम वर्कआउट करायचा. तर 4 किलोमीटर पेस रन आणि 400च्या 2 रिपिटेशन 1:25 1:25नं हा मंडे मॉर्निंगचा वर्कआउट झाला. इव्हनिंगला आपल्याला कोर एक्सरसाइज करायचा आहे आणि कोर एक्सरसाइज झाल्यानंतर जो व्हिडिओ मी टाकलेला आहे ते कोर एक्सरसाइज आणि त्यानंतर आपण एक 20 मिनटं इझी, एकदम बिलकुल इझी इझी आपल्याला जॉग करायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो प्रत्येक वर्कआउटच्या आधी थोडा वॉर्मअप आणि वर्कआउटनंतर कूलडाऊन हे इम्पॉर्टंट आहे. तर हे तुम्ही ध्यान देत चला की वर्कआउट आणि कूलडाऊन करत चला. त्यानंतर मंगळवारी मित्रांनो आपल्याला रनिंग ABC exercise करायचे आहे. बघा तो मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो रनिंग ABC exercise करायची आणि रनिंग ABC चे सगळे एक्सरसाइज झाल्यानंतर 150 150 मीटरचे आपल्याला 4 रिपिटेशन करायचे आहेत. आणि त्या कशा पद्धतीनं की पहिले 50 मीटर इझी निघायचं, मधलं 50 फास्ट आणि लास्ट 50 ऑल आउट, अशा पद्धतीनं 150 मीटरचे आपल्याला 4 रिपिटेशन ABCचे एक्सरसाइज झाल्यानंतर करायचे आहेत. ABCच्या आधी 10 मिनटं जॉगिंग वगैरे करा, ABC सगळे करा ज्या पद्धतीनं मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्या पद्धतीनं. आणि त्यानंतर 150 मीटरच्या ॲक्सेलरेशनच्या 4 स्ट्राईड करायच्या आहेत आपल्याला. आणि इव्हनिंगला मित्रांनो आपल्याला इझी जॉग करायचा आहे, एक 25-30 मिनिट एकदम स्लो स्लो रन करा, बस करा, चांगलं स्ट्रेच करा. आणि बुधवारी मित्रांनो आपल्याला 400 मीटरच्या 6 ते 8 रिपिटेशन करायचे आहेत, 6 ते 8. आणि त्याचा पेस मित्रांनो राहील तुमचा 1:15 ते 1:20च्या दरम्यान. आणि इव्हनिंगला कोर एक्सरसाइज आणि 20 मिनटं स्लो रन करायचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो गुरुवारी आपल्याला गुरुवारी सकाळी रेस्ट करायची आहे, कारण की थोडं वीक सेशन हार्ड होतं, बॉडीला रिकव्हरीची आवश्यकता असते. तर गुरुवारी सकाळी रेस्ट करायची आहे. आणि गुरुवारी संध्याकाळी आपल्याला 20 मिनटं रन करून 100 मीटरच्या 6 स्ट्राईड इझी इझी करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शुक्रवारी 1200 मीटर 1 किलोमीटर, 800 मीटर आणि 600 मीटर असे आपल्याला रिपिटेशन करायचे आहे आणि सगळ्यांचा पेस सेम ठेवायचा मित्रांनो. आणि ह्यामध्ये पर 400 आपल्याला 1:20 ते 1:25, म्हणजे 600 पळताना पण तुमचं पहिलं 400 1:20 न 1:25 न जायला पाहिजे. त्यानंतर 800 तुमचं 2:50 मध्ये जायला पाहिजे. असंच तुमचा 1:25चा 400 मीटरचा पेस हा ठेवून रेपिटेशन करायचे आहेत. 1200, 1000, 800, 600 आणि 400 सुद्धा करा. ह्या रेपिटेशन कट कट डाऊन करत यायचं आहे आणि यामध्ये प्रत्येक रेपिटेशन नंतर तुम्हाला 3 मिनिटाची रेस्ट ठेवायची आहे. 1200 झाल्यावर 3 मिनिटं रेस्ट, त्यानंतर किलोमीटर झाल्यावर 3 मिनिटं रेस्ट, त्यानंतर 800 झाल्यावर 3 मिनिटं रेस्ट, नंतर 600 झाल्यावर 3 मिनिटं रेस्ट आणि सगळ्या पेस सारखाच ठेवायचा आपल्याला. 1:25 लॅब की 1200ला पहिला लॅब 1:25, दुसरा लॅब 1:25, नंतर 1:25, 800 1000ला सुद्धा तसंच 1:25 1:25 ना आपल्याला लॅब करायचं आहे. त्यानंतर शुक्रवारी इव्हिनिंगला मित्रांनो कोर एक्सरसाइज 1600 पळायचं आहे, पोटात ताकद तगडी लागणार आहे. तर कोर एक्सरसाइज मन लावून करा. कोर एक्सरसाइज आठवड्यातून 3 वेळा आपल्याला कोर एक्सरसाइज करायची आहे इव्हिनिंग टाइमला. तर कोर आपले व्हिडिओ आहेच, तो व्हिडिओ बघा. अनेक व्हिडिओ आपण टाकू कोर एक्सरसाइजवर. तर कोर करून आपल्याला एक 20 मिनिटं स्लो रन करायचा आहे आणि शनिवारी आपल्याला लॉंग करायचं आहे, 12 ते 14 किलोमीटर इझी, 5 मिनिट, 4:40 ते 5 मिनिटचा पर किलोमीटर असं 12 ते 14 किलोमीटर इझी इझी करायचं आहे. शनिवारी संध्याकाळी रेस्ट, रविवारी सकाळी रेस्ट आणि रविवारी संध्याकाळी 10 मिनिटं वॉर्मअप आणि 100च्या 4 रिपिटेशन. मित्रांनो, हा झाला तुमचा ह्या आठवड्याचा वर्कआउट आणि हा सेमच वर्कआउट आपल्याला 2 आठवडे फॉलो करायचा आहे आणि 2 आठवड्यानंतर सेम यूट्यूब ह्या प्लॅटफॉर्मवर आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर नक्कीच फॉलो करा मित्रांनो. ज्यांनाही कोच नाही आहे त्यांनी चुकीचं काय करू नका, असा ही बरोबर इन्फॉर्मेशन गॅरंटीड आहे आणि तुम्ही हा वर्कआउट केल्यानंतर 100% तुम्हाला रिझल्ट येणार आहे. मित्रांनो, चुकीचं करू नका, आपला टाइम वाया घालवू नका, विश्वास ठेवा, नक्की या वर्कआउटनं तुमचा परफॉर्मन्स येणार आहे. आणि काही गरज लागल्यास नक्की कमेंटमध्ये कळवा. कोणत्याही गोष्टीची आवश्यकता असेल, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you. Jai Bharat, Jai Maharashtra.